हाय यूट्यूब फॅमिली, आज मम्मी काय काय चौथा.
या यूट्यूब फॅमिली जेवण कराय. सकाळी सकाळचं वातावरण आहे आणि मस्तपैकी असं आपण चुलीवर स्वयंपाक करत आहोत. कोण्या कोण्या भागामध्ये थंडी आहे नक्कीच मला सांगा, कारण की आमच्याकडं खूप थंडी पडलेली आहे. आणि चुलीवरचं जेवण कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. या मग गरम गरम सकाळी गोबीची भाजी आणि पोळ्या जेवण करायला. हे पहा मस्तपैकी थंडीच्या सकाळी सकाळी म्हणलं चला पोळ्या आपण आज चुलीवरच करू, कारण की थंडी खूप आहे, आपल्याला शेकणं पण होतं आणि चुलीवरचं जेवण पण सर्वांना भेटून जातं जेवण्यासाठी. हे पहा आपले झाडं, पहा सकाळ सकाळचं वातावरण आहे. असं काय सकाळच्या वातावरणामध्ये म्हणलं चला मस्तपैकी गरम गरम अशा चुलीवरच्या पोळ्या आणि भाजी केली गोबीची.
चिकू चिकू चा चा खई में चुआ नाचा नाच नाच गया बजा झपट आए चार आना एक आना का सवा सवा एक आना का आधा दाना कम एक आना का आधा बम.
हे पहा सर्वज्ञानं मस्तपैकी त्याच्या स्कूलमध्ये पोएम शिकवली, ती त्यानं म्हणलेली आहे. ते म्हणला मम्मी मी म्हणतो, पण हे पहा स्वयंपाक करता करता मी त्याची ती पोयम म्हणून घेत आहे, कारण की त्यानं मम्मी म्हणतो म्हणतो म्हणला म्हणून म्हणलं चला मग, कारण की लेकरू म्हणतो म्हणल्यानंतर आपण
ऐ सोबत बर्थडेचा भी है.
बरं म्हण म्हण ते पा बड्डेचं
चिकू चिकू चाचा घई में चूहा नाचा, घई ने एक बजाया, चूहा नीचे भागा आया. आज चूहे का बर्थडे है, हमें बुलाया आया है. बर्थडे को हम जाएंगे, लापुई खाएंगे, मोठे होकर आएंगे, धूम धूम बजाएंगे.
हे हे पा असं लेकराचं राहतंय, कारण की लेकराच्या म्हणण्यानुसारच आपल्याला घ्यावं लागत असते. पा किती मस्तपैकी त्यानं त्याची स्कूलमधली पोयम म्हणलेली आहे. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते नक्की सांगत जा, कमेंट करत जा, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, कारण की आणि आपल्या चुलीवरचं सकाळचं जेवण कसं वाटलं ते पण नक्की सांगा. चला तर मग बाय, भेटू अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये. चला मग बाय. आणि सर्वज्ञाची पोयम कशी वाटली ते पण नक्की सांगा, कारण सर्वज्ञानं दोन पोयम म्हणलेल्या आहेत, त्या पोयम तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखादी ब्लॉगमध्ये उद्याच्याला.